अतिशय झटपट तयार होणारे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे मोदक तुम्ही तयार करू शकता. सर्व मुलांचे फेवरेट आणि गणपती बाप्पांना सुद्धा खूप जास्त आवडतील असे हे मोदक आज आपण घरगुती साहित्यामध्ये तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजिबातही तुपाचा वापर न करता अतिशय पौष्टिक पद्धतीने आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त लाभ देणारे हे मोदक आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मोदक बनवण्यासाठी इथे एक वाटी शेंगदाणे वापरत आहे. हे शेंगदाणे आधीच मी थोडेसे गरम करून घेतलेले होते, कारण वातावरण थोडंसं पावसाळ्याचं असल्यामुळे या शेंगदाण्यांना खूप वेळा बुरशी लागते किंवा कधीकधी आपले हातसुद्धा ओलसर असतात, त्यामुळे ह्या शेंगदाण्यांना लागतात, त्यामुळे या शेंगदाण्यांना खूप वेळा बुरशी येते. शेंगदाण्याला बुरशी येऊ नये किंवा शेंगदाणे मऊ पडू नये यासाठी मी आणल्यानंतरच हे शेंगदाणे कढाईमध्ये हलकेसे गरम करूनच स्टोअर करत असते. यामधलेच एक वाटी शेंगदाणे इथे मी भाजत आहे मोदक बनवण्यासाठी. तुमच्याकडे जर मोदक मोल्ड नसेल तर मोदक मोल्डचा वापर न करता हाताने मोदक कसे बनवायचे हे सुद्धा याच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. शेंगदाणे छान असे डाग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. एक वाटी शेंगदाणे वापरून आपण अकरा मोदक तयार करत आहोत. जर तुम्हाला एकवीस मोदक तयार करायचे असतील तर तुम्ही दोन वाटी शेंगदाणे वापरू शकता. शेंगदाणे छान असे भाजल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये हे शेंगदाणे टाकलेले आहेत. एक वाटी शेंगदाणे वापरले आहेत म्हणून इथे आपण अर्धी वाटी इतका गूळ वापरणार आहोत. सर्वात आधी गूळ छान असा किसून घ्यायचा आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये हा गूळसुद्धा टाकून घ्यायचा. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर मिक्सरवरती जाडसर फिरवून घ्यायचं. बघू शकता अतिशय जाडसर असं हे मिश्रण इथे आपण मोदकासाठी तयार करून घेतलेलं आहे. फार जास्त शेंगदाणे मिक्सरवर बारीकसर फिरवत बसायचं नाही. रवेदार असं हे मिश्रण इथे तयार झालं आहे. छान असं हाताने एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ आणि शेंगदाणे छान असे मिक्स होतात. यामुळे सर्व मोदक चवीला एकसारखे लागतात आणि मोदकसुद्धा खूप लवकरात लवकर तयार होतात. सर्वात आधी हाताच्या मदतीने आपण मोदक कसे बनवायचे हे बघणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे हा मोदक तयार करून घेऊया. ज्या आकारामध्ये मोदक तुम्हाला बनवायचा आहे तेवढं सारण उचलून बोटाच्या मदतीने छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तयार केलेल्या सारणाचा अतिशय छोटासा गोळा घेऊन हाताच्या मदतीने अशा पद्धतीने हा इथे मोदक मी तयार केला आहे. एक वाटी शेंगदाण्यासाठी अर्धी वाटी गूळ जर वापरला तर परफेक्ट असे हे मोदक तयार होतात.
तुमच्याकडे मोदक मोल्ड नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याचा मोदक तयार करू शकता. इथे आपण मोदक मोल्ड वापरणार आहोत. मोदक मोल्ड वापरायच्या आधी सर्वात आधी याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं किंवा तुपाने सुद्धा ग्रीस केलं तरी चालेल. नंतर यामध्ये तयार स्टफिंग भरून घ्यायचं. स्टफिंग भरत असताना मोदक मोल्डमध्ये हे स्टफिंग दाबून भरून घ्यायचं. यामुळे मोदकला आकार सुरेख येतो आणि हलक्या हाताने हा मोदक मोल्डमधून बाजूला काढून घ्यायचा आहे. बघू शकता, अतिशय कमीत कमी वेळामध्ये छान सुरेख असे हे मोदक तयार झाले आहेत. मोदक मोल्डमधून हा मोदक बाहेर काढत असताना हलक्या हाताने बाजूला काढून घ्यायचा आणि दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. अशाच पद्धतीने मी इथे हे सर्व मोदक तयार करत आहे. जर तुम्हाला तांदूळाचे उकडीचे मोदक जमत नसतील तर अशा पद्धतीचे मोदकसुद्धा तुम्ही झटपट तयार करू शकता आणि हे मोदक खूप लवकरात लवकर तयार होतात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे मोदक तयार करू शकतो आणि हे मोदक मुलांना किंवा मोठ्यांना सर्वांना खूप जास्त आवडतात आणि गणपती बाप्पांनासुद्धा खूप जास्त आवडतात. त्यामुळे तुम्ही एकदा अशा पद्धतीचे हे मोदक नक्कीच बनवून बघा. गणपती बाप्पाला दहा दिवस आपल्याला दहा प्रकारचे मोदक बनवायचे असतात. दहा दिवसापैकी एकही दिवशी तुम्ही अशा पद्धतीचे मोदक नक्कीच बनवून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन मोदक व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.